जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, जागृत करुनी सोडावे सकळ जन. आपले जगच्या या चॅनलवरती तुमच्याशी परत संवाद साधतोय. श्रोते हो, गेल्या आठवड्याभरात म्हणूया सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय आणि फटकारे हे सगळ्यांच्यावर बसायला लागलेले आहेत असं दिसतंय. म्हणजे अगदी सर्वोच्च यंत्रणा ज्या आहेत, स्टेट बँकेच्या चेअरमनपासून निवडणूक आयोगालाही त्यांनी झटके दिले. त्याच्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला होता महाराष्ट्राच्या, त्याच्यावरही काही ताशेरे ओढले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि शरद पवारांपासून अजित पवारांचा गट वेगळा झाला, त्याच्यावर पुन्हा काहीतरी फटकारे सुरू झाले. घड्याळ चिन्ह त्यांना वापरता येणार नाही, फोटोचा वापर करायला बंदी, तुतारी हा शरद पवारांना थोडे दिवस वापरता येईल, निवडणुकीपुरतंच आहे ते चिन्ह, पुढच्याचा विचार निवडणूक आयोग नंतर करेल <clears throat> वगैरे वगैरे. थोडक्यात म्हणजे स्टेट बँक असेल, निवडणूक आयोग असेल किंवा विधानसभांचे अध्यक्ष असतील किंवा हे राजकीय पक्ष असतील, अतिशय उच्च दर्जाच्या या सगळ्या यंत्रणावरती सर्वोच्च न्यायालयानं सध्या छडी हातात घेतलेल्याचं दिसतंय चित्र एकूण. मला असं वाटायला लागलं की हे तर बरोबरच आहे, त्यांनी ते वेगळ्या सगळ्या यंत्रणा नीट केल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी छडी उगारली पाहिजे, त्याच्यासाठी कठोर असे काही निर्णय घेतले पाहिजेत, याच्यामध्येही काही संशय नाही. म्हणजे सरकार जरी कितीही दावा करत असलं तरी आम्ही उत्तम प्रजेचा प्रतिपाळ करण्यासाठी, प्रजेला उत्तम सांभाळण्यासाठी, कल्याण करण्यासाठी, प्रजाहितासाठी आम्ही निर्णय घेतोय आणि त्यानुसार कायदे करतोय, हे सगळं जरी खरं असलं तरी आपल्याकडं त्याला न्याय्येन मार्गेण हेही महत्त्वाचं आहे. म्हणजे स्वस्ति प्रजाभ्याम प्रतिपालयंताम असं जरी असलं, म्हणजे स्वस्ती प्रजेचं कल्याण करण्यासाठी, प्रजेचं प्रतिपालन करण्यासाठी जरी ही यंत्रणा प्रशासन राबत असेल तरी ती न्याय्येन मार्गेण ह्याला महत्त्व आहे आणि ते सर्वोच्च न्यायालय करतंय. संविधानानं आखून दिलेल्या चौकटीमध्ये ते सगळेच निर्णय व्हावेत अशी ती काळजी घेते वगैरे आमचं एक समज झालेला आहे आणि तो काय फारसा चुकीचा नाही. सर्वोच्च न्यायालयानं त्यांचं कामकाज चालू ठेवावं. परंतु मला त्याच्या पुढं जाऊन असं वाटलं की नुकतंच मुंबईच्या वांद्रे रेल्वे स्टेशनच्या बाहेर जे एक स्कायवॉक म्हणतो त्याला, म्हणजे उंचावरून चालत पलीकडे जाण्याचा मार्ग आणि फुटपाथ तो मुंबई महापालिकेनं दुरुस्तच केला नाही. त्याच्यासाठी एक हायकोर्टामध्ये याचिका आली होती आणि हायकोर्टानं त्याला काही मुदत घालून दिली आणि 15 महिन्यात आम्ही ते काम पूर्ण करू असं मुंबई महापालिकेनं सांगितलं. ते अजूनही पूर्ण झालेलं नाही. म्हणजे आता त्याला वर्ष उलटून गेलं, 2 वर्ष उलटून गेलं, वायदा उलटून गेला, तरी तो स्कायवॉक आणि तो फुटपाथ आहे तसाच आहे. गर्दी प्रचंड आहे, नागरिकांची प्रचंड हेळसांड होती आहे. आता त्याच्यावरती पुन्हा हायकोर्टानं असं म्हटलं की आता कुणाला समन्स बजावू आणि काय करू आम्ही, हे जर न्यायालय म्हणायला लागलं म्हणजे तुम्ही बाकीच्यांना सर्वोच्च न्यायालय त्याच्यावरती कोर्टाचा अवमान म्हणून शिक्षा करणार असेल तर मग महापालिकेचे ते कोण असतील, महापौर असतील किंवा ते कमिशनर असतील किंवा तो कॉन्ट्रॅक्टर असेल, ह्यांना कोर्टाच्या अवमान प्रकरणी त्यांनी तुरुंगात घातले असं काही दिसत नाही. तिथं त्यांनी हतबलता व्यक्त केलेली आहे. हे कसं काय ठीक आहे? हे बरं नाही वाटत आहे ना. न्यायालयानं एकदा कठोर व्हायचंच ठरवलं असेल तर मग ते काही बाबतीत होतं आहे आणि काही बाबतीत होत नाही असं चित्र होता कामा नये ना. दुसरं म्हणजे काही विधानं हे राजकीय पक्ष थेट संविधानाच्या विरोधात करतायत असं मला वाटायला लागलं. उदाहरणार्थ राजीव गांधी असताना त्यांना 414 लोकसभेच्या जागा मिळालेल्या होत्या, ज्याला ओव्हरव्हेल्मिंग मेजॉरिटी म्हणतो, म्हणजे पाशवी बहुमत असं त्याला म्हणतात, ते त्यांना मिळालेलं होतं. अर्थात सहानुभूतीची लाट होती, राजीव गांधींबद्दल आदर होता आणि फार मोठ्या अपेक्षाही होत्या. त्यामुळं त्यावेळेला काँग्रेस पक्षाला प्रचंड बहुमत 400च्या पुढं एकट्याच पक्षाला मिळालं. हे भारतीय जनता पार्टीवाले आत्ता डरकाळ्या फोडतायत की आम्ही ती NDA नावाची जी संयुक्त आघाडी आहे त्याला 400च्या वर जागा मिळतील, तरी त्याच्या विरोधात विरोधक किंवा विरोधी पक्ष हे दंगा करायला लागलेत. त्यांचं म्हणणं ही शेवटचीच निवडणूक ठरेल, जर 400च्या वरती यांना जागा मिळाल्या तर ही निवडणूक पुन्हा होणारच नाही, ही हुकुमशाहीच येईल, ही हिटलरशाहीच येईल. ही विधानं संविधानात्मक कशी काय ठरतात? संविधानानं दिलेल्या चौकटीमध्ये निवडणूक आयोग काम करतोय आणि निवडणूक आयोगानं घेतलेल्या निवडणुकीनुसार समजा त्यांना 400च्या वर जागा मिळाल्याच तर यांना मात्र ही शेवटचीच निवडणूक ठरेल आणि पुन्हा निवडणुका होणारच नाही, अशा ज्या बेताल वक्तव्य करतायत ह्याला कोर्ट का बंदी घालत नाही आहे? की बाबा हे संविधानाने दिलेलं बहुमत अगदी 543पैकी 543 जरी त्यांना जागा मिळाल्या तरी संविधानानं आखून दिलेल्या चौकटीमध्ये निवडणूक करून जर त्यांनी 543 जागा मिळवल्या तर ते असंविधानिक किंवा पुन्हा निवडणुकाच होणार नाहीत, ही हुकुमशाही, ही लोकशाही नव्हेच, हे म्हणणारे विरोधी पक्ष हे खोडसाळपणा आहे आणि तो कोर्टाचा अवमान का नाही होत, संविधानाचा अपमान का नाही होत आणि त्याच्यासाठी समज का नाही दिली जात, असा हा प्रश्न आहे. म्हणजे काही वेळेला हे प्रत्येक वेळेला काय आम्ही याचिका दाखल करायची, सांगा मला, सामान्य माणसाला याचिका करणं वगैरे काय सोपं आहे का? आमचे सामान्य प्रश्न असतात, तिथं कोर्ट काहीच करत नाही. म्हणजे काही वेळेला ध्वनी प्रदूषण होतं, हे लोक डॉल्बी लावतात, वराती काढतात, ते भोंगे लावतात, काय वाटेल ते चालू असते.
मग त्यावेळेला कोर्टाला किंवा इथल्या न्यायालयाला, इथल्या प्रशासनाला हे भोंगे आणि हे गोंगाट ऐकू येत नाहीत का? आम्ही जर पोलिसांमध्ये तक्रार केली तर पोलीस म्हणतात लेखी तक्रार तुम्ही द्या. म्हणजे आम्ही तक्रार दिली की आमची आणि त्यांची परस्पर लावून दिली की पोलीस मोकळे. ह्याला कसा न्याय म्हणायचा? इथं तर न्यायालय यांनी एकदा जर छडी स्टेट बँकेच्या चेअरमन उगारली असेल किंवा निवडणूक आयोगावर उगारली असेल तर त्यांनीच सगळ्या डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटना म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना एक झडझडून पत्र का लिहावं की बुवा तुमच्या जिल्ह्यातले पोलीस हे कायद्यानुसार किमान किमान युनिफॉर्म तरी वापरतायत का? एकही पोलीस तुम्हाला आजच्या काळामध्ये टोपी घातलेला दिसणार नाही. त्यांना युनिफॉर्मप्रमाणे टोपी आहे का नाही? ते चांगले छान कट घालून ते उन्हात तानात किंवा कसेही उभे असतात, वाटेल त्या टोप्या घालतात, किंबहुना टोपी वापरतच नाहीत पोलीस तर हल्ली. मग हे कसं काय चालतं? मग तिथल्या डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला संविधानाचा किंवा कायद्याचा अपमान केला असं का नाही म्हणायचं? थुंकणं हा कायद्यानुसार गुन्हा आहे. मग कायदेपालन कोणीही करत नाही, पोलीसच करत नाहीत, किंबहुना सरकारी अधिकारी पण करत नाहीत. मग सरकारी कार्यालयामध्ये जर थुंकलेलं दिसेल आणि तिथला फोटो जर निवडणूक सुप्रीम कोर्टाकडे जर पाठवला तर ते ॲक्शन घेतील का? हे शक्यही नाही आहे. ते म्हणतील की बाबा सुप्रीम कोर्टाचं सगळे हे संविधानाचे तिढे सोडवायचे का तुमचे पोलीस थुंकतात का नाही ते बघायचे. अहो तुमच्याच यंत्रणा तळाशी आहेत ना, तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर जी न्याय यंत्रणा आहे त्यांना तुम्ही जरा खडसून खडसून विचारा ना बाबा, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये पोलीस राजरोस बाहेर थुंकतात, टोपी घालत नाहीत, सिग्नलसुद्धा तोडतात, नो एंट्रीमध्ये पोलीस घुसतात, अशा वेळेला पोलिसांवर कारवाई का नाही? इथं इतकी न्यायालय आहेत खरं म्हणजे. कुटुंब न्यायालय वेगळं असतं, सहकार न्यायालय आहे, कामगार न्यायालय आहे, ग्राहक न्यायालय आहे. ह्या न्यायालयांमध्ये योग्य वेळी नियुक्त्याच होत नाहीत. तिथं जरी नियुक्त्या असल्या, त्यांचे सदस्य अध्यक्ष ते जरी असले तरी त्यांची व्यवस्था नीट नाही. मला स्वतःला माहिती आहे की ग्राहक न्यायालयामध्ये कित्येक वेळेला त्या बिचाऱ्या अध्यक्षांना बसायला खोली स्वतंत्र नसायची, टेबल खुर्ची किंवा व्हेंटिलेशन नसायचं. अशी जर दुरवस्था न्यायालयांची किंवा आयोगांची असेल तर आम्हा सामान्य जनतेला न्याय मिळणारच कसा? मग ह्याच्यावरती निवडणूक आयोग supreme court हे का आक्षेप घेत नाही? आत्तापर्यंत 70 वर्ष हे असं चाललेलं आहे, तिथं नियुक्त्याच नाही. आत्ता हायकोर्टामध्ये चंदीगडला किंवा तुमच्या त्या छत्तीसगडला मला वाटतंय आणि दिल्लीला हायकोर्टामध्ये न्यायाधीशांची नियुक्तीच नाही आहे, ते प्रभारी आहेत कोणीतरी तिथं. मग दिल्लीतल्या हायकोर्टामध्ये न्यायाधीशांची नियुक्ती नाही हा प्रश्न सर्वोच्च न्यायालयासमोर येत कसा नाही?
त्यांना दिसत नाही का? त्यांनी ते सुमोटो म्हणजे स्वयंस्फूर्तीनं हे प्रश्न का सोडवू नयेत? मला नेहमी असं वाटतं की आम्हा सर्वसामान्य माणसांना जे न्यायदान हवं आहे ते तुम्ही दिलं तरी आम्हाला पुरेसं आहे. आज कच्च्या कायदेमध्ये कित्येक लोक हे अडकून पडलेले आहेत, तारखावर तारखा चालल्या आहेत आणि त्यांना कोंडून ठेवणं याच्या पलीकडे काही नाही. परवा ते कोण एक साईराम का साई भक्त कोण अडकलेले 10 वर्ष तुरुंगामध्ये, त्यांची शारीरिक मानसिक अवस्था फार बिघडून गेलेली, कोण जबाबदार याला? मग ह्याला तिथल्या न्यायाधीशालाच हे लोक का नाही जबाबदार धरत, किंवा तिथल्या प्रशासन यंत्रणेला, पोलीस यंत्रणेला व भराभर हे खटले निकाली काढा असं का नाही होत? बरं, ते करायला जर हे सरकार गेलं, काही कायदा बदलला की लगेच त्याच्या विरोधात जायचं, मग न्यायालयानं त्यांना फटकारायचं, मग हा कायदा संविधानात्मक आहे का असंविधानात्मक आहे का? हे जर तुम्ही किस काढत बसण्यात वेळ घालवला तर न्याय आम्हाला कधी मिळणार असा प्रश्न आहे. कित्येक प्रश्नी आपल्याला लक्षात येतं की उलटा न्याय झालेला आहे आपल्या बाबतीत, आपल्या म्हणजे तुमच्या माझ्या सामान्य माणसांच्या बाबतीत. कित्येक बायकांनी, महिलांनी, सुनांनी म्हाताऱ्या सासू सासऱ्यांविरोधात खोट्या तक्रारी केलेल्या आहेत. कित्येक लोकांनी ते जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून काहींना भोगायला लावलेलं आहे. बँकेच्या अधिकारी जर त्यांच्याकडं कर्ज फेड परत करण्यासाठी मागणी करायला गेले तर त्यांना अर्वाच्य शिवीगाळ केली असं म्हणून त्या कर्जदार लोकांनी खटले घातलेले आहेत. हे अन्याय हायकोर्टाला किंवा तिथल्या स्थानिक कोर्टांना, पोलिसांना, न्यायालयाला कुणालाही कसे दिसत नाहीत? मग तुम्ही ते तुतारी यांना किती दिवस मिळेल, ते शरद पवारांचा गट खरा का त्या यांचा खरा, ते काय काय करायचं आम्हाला त्याच्याशी? त्यांचं आता पुरे झालं कौतुक असं मला वाटायला लागलं की बुवा हे चाललंय हे बरोबर आहे. सर्वोच्च न्यायालयानं सर्वोच्च प्रकरणी लक्ष घालावं हे जसं बरोबर आहे, तसं स्थानिक लोकांनी, स्थानिक पोलिसांनी, स्थानिक प्रशासनानं, स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांनी आणि या स्थानिक कोर्टांनी आमच्या स्थानिक सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांमध्ये कधी लक्ष घातलेलं दिसतच कसं नाही? स्वच्छतेचा कायदा आहे, थुंकण्याचा कायदा आहे, उलट्या सिग्नल तोडण्याचा कायदा आहे, हजारो कायदे आहेत. पॅकिंग कमोडिटीचा आहे, एक्सपायरी डेट झालेला कायदा आहे, जेनेरिक औषधांचा कायदा आहे, डॉक्टर्स वाटेल तसं करतात. हे जे सामान्य प्रश्न आहेत ते जर तुम्ही आम्हाला सोडवू शकत नाही आहे तर ते मग विधानसभा अध्यक्षांचं काय चुकलं आणि ते राष्ट्रवादींचं चिन्ह कोणाला, हे ठीक आहे, आम्हाला तात्पुरती त्यामध्ये उत्सुकता होती, पण आता ते जर वर्षानुवर्ष supreme court चालवणारच असेल तर मग आम्ही आमच्या स्तरावरची निवडणूक, ते अजित पवार खरे का शरद पवार खरे का ते अजित पवारांचे बंधू खरे का ते सुप्रिया सुळे खऱ्या, काय आम्हाला त्याच्याशी एक तात्पुरतं ठीक आहे, आम्ही उद्या मतदान करून ते विसरून जाऊ, हा तात्कालिक प्रश्न आहे. पण रोजमर्रा जी म्हणतो आपण ती सामान्य नागरिकाला भयंकर त्रासदायक होतीये आणि त्याच्यामध्ये जर या सर्वोच्च न्यायालयानं मनापासून लक्ष घातलं आणि किमान एक छडी उगारली तर तळापर्यंतची व्यवस्था सुधारेल, प्रशासन सुधारेल. किंबहुना हे जसे लोक असंविधानिक विधानं करतात, आत्ता परवा रशियामध्ये पुतीन 83% मतं मिळवून पुन्हा अध्यक्ष झाले, त्यांनी संविधानाच्या प्रमाणच निवडणूक लढवली आणि ते कसे वागतात, कशी त्यांची राज्य यंत्रणा आहे आपल्याला माहिती आहे.
तशीच हितं होईल हे विधान हे अतिरेकी झालं. पुतीनसारखेच आमचे मोदी वागतील हे विधान जर संवैधानिक असेल तर आमच्या न्यायालयाकडं, आमच्या न्यायाकडं, आमच्या जगण्याकडं कोण बघणार असा माझा प्रश्न आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालयानं, हायकोर्टानं एक छडी उगारावी आणि तळापर्यंतची यंत्रणा येत्या वर्ष दोन वर्षात सरळ करावी एवढी आम्हा सामान्य माणसांची अपेक्षा आहे. मला वाटतंय न्यायाच्या मार्गानंच आम्हाला जीवन सुसह्य जर केलं तर आम्ही सगळ्याच न्यायालयांचे मनापासून उपकार मानू अशी वेळ आहे. आम्ही लोकशाही जरी म्हणलो तरी लोकशाहीनं दिलेले प्रशासन आम्हाला लाभत नाही आणि लोकशाहीनं दिलेलं न्यायालय पण आम्हाला लाभत नाही असं होता कामा नये. म्हणून सगळ्याच न्यायालयांना ही नम्र कळकळीची मनापासूनची प्रार्थना आहे. मला वाटते तुम्हालाही असं वाटत असेल, अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी सहकार्य करा. धन्यवाद.